तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की चक्रीवादळामुळे ही जी आपण उभा भिंत केलेली होती, घराचं काम चालू होतं आणि साईडच्या दोन भिंता बांधलेल्या होत्या, त्यामधली जी ही भिंत आहे सगळी पडलेली आहे. तुम्ही बघू शकता खूपच जास्त नुकसान झालेलं आहे मित्रांनो ह्या चक्रीवादळामुळे. तरी मग आता जे वातावरण आहे शांत झालेलं आहे, नाहीतर काही मिनटापूर्वीच इथे खूप जास्त वारं चालू होतं आणि अजून पण वारं सुटण्याची शक्यता आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे इथे जे आपण भिंत उभा केली होती ती सगळी ढासळलेली आहे. आणि तरी जे जास्तीत जास्त तुम्हाला सुरक्षा घ्यायची आहे तुमची स्वतःची, जिथे तुमचं घरकाम बांधायला चालू आहे तिथं जास्तीत जास्त तुम्ही जाणं टाळा, कारण की अशा प्रकारे तुमच्यासोबत होऊ शकतं. तुम्ही ते बघू शकता की कशा प्रकारे ही भिंत ढासळून पडलेली आहे. वादळाच्या वातावरणामध्ये तुम्हाला तुमची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे भिंत ढासळू शकते आणि तुम्हाला तुमची सुरक्षा घ्यायची आहे. अजूनही तुम्हाला जर आवाज येत असेल तर तुम्ही आवाज ऐकू शकता की विजा ज्या आहेत कडकडत आहेत आणि अजून पाऊस येण्याची आणि वादळ सुटण्याची शक्यता आहे. हे ठिकाण बीडमधलं आहे आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे झालेलं आहे आणि खूप जास्त म्हणजे नुकसान पण झालेलं आहे. आता परत ही भिंत उभा करावी लागणार आहे आणि जी मेहनत झालेली आहे ती तर वेगळीच आणि खर्चसुद्धा.